मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग पासष्ट. आता पुढे. गुड मॉर्निंग गुलछडी, वेकअप. सकाळ झाली तसा तिच्या कानावर नाक घासत तो तिला जागं करत. हम्म, थांबा ना थोडा वेळ, दोन तीन पाच पाच मिनिट फक्त. त्याचा आवाज ऐकून पण आळसलेली ती त्याला अजूनच बिलगत. हम्म. सकाळ सकाळी आमदार साहेबांची गाडी घरापासून दूर त्यांच्या इच्छित स्थळी येऊन उभी राहिली होती. त्यासाठी साखर झोपेत असलेल्या त्याच्या गुलछडीला घरचे सगळे उठायच्या आधी गुपचूप गाडीत टाकून घेऊन आले होते. गेला अर्धा तास योग्य वेळेची वाट पाहत थांबलेला आमदार साहेब एकटे बसून कंटाळले तसं झोपलेल्या त्याच्या गुलछडीला थोडा त्रास देऊ लागले. अहो. मनाच्या चाललेल्या संवादासोबत तिच्या चेहऱ्याला प्रेमाने पाहत केसाशी चाळा करत तो बसला होता तशी ती झोपेत त्याला आवाज देत. हम्म. प्रेमाने हुंकार भरत तो. अहो. पुन्हा त्याच्या हातावर चेहरा घुसळत ती आवाज देत. Yes my happiness. तुम्ही एवढे हॉट तरी मला थंडी का वाजते? जवळ घ्या ना. स्वतःला अजून बेडवर इमॅजिन करणारी ती बाहेरची थंडी अंगाला झोंबायला लागली तशी त्याला जवळ घ्यायला सांगत. तिच्या अजब प्रश्नाने हसून त्यांनी तिला जवळ घेतलं आणि तिच्या दंडावर आणि पाठीवर हात रब करत थंडी घालवू लागला. कोण म्हणतं मी हॉट आहे? तिला जवळ घेतला तसा तो विचारत. तिचे अजब गजब उत्तर ऐकायला नेहमीच आवडायचं त्याला आणि आता झोपेत आहेत म्हणजे मनातलं काहीतरी ऐकायला मिळेल या आशेने तो विचारत. तुमची गुलछडी ती म्हणते तुम्हाला hot. Hot look, hot body, hot डोकं आणि झोपेत बडबडत ती. आणि काय? ती थांबली तसा तो हलवून विचारत. Hot kiss, deep and long, just feels like stress free and relaxing. माझ्या पोटातली गुरगुर बंद होते आणि मग मला झोप येते शांत. मग मी झोपून जाते. पण आता तुम्ही जाणार लांब तर मी कशी झोपू? Oh Missus Hot, come on, get up. Beautiful morning waiting for you. सूर्योदय व्हायची वेळ झाली तसा तो तिला आवाज देऊन उठवत. हं, आपण कुठे आहोत? मी इथे गाडीत कशी? झोपेतून जागी झाली तशी आजूबाजूला नजर फिरवत ती. अहो आपण आपण कुठे आलोय? अगं बाहेर ये, कळेल तुला आपण कुठे आलोय. चल बाहेर. Your special day.
तो हसून तिला पाहत बाहेर आला. नुकतंच तांबड फुटलं होतं, त्यामुळे तसा आजूबाजूला अंधारच होता. समोर आकाशात पसरलेले केसरी रंगात सगळंच अंधुक नजरेस पडत होतं. तशी ती त्याला पाहत गोंधळून खाली उतरली. हळूहळू केशरी रंगातून सूर्यनारायण आपला कवळा प्रकाश काढत वर येत होते. थंड आणि ताजी हवा, मोठे मोठे डोंगर, पक्ष्यांचा किलबिलाट आणि समोर रंगीबिरंगी फुलांची सजलेले कासपटाचा सीझन तसा बहरून गेला होता. पण तरी काही थोडीफार बहरलेली छोटी छोटी फुलांची रोपं आपली छाप ठेवून तिथली सुंदरता वाढवत तशीच डोलत होती. निर्मनुष अशा त्या पहाटच्या वेळी सुंदर निसर्ग आणि आपले दोन प्रेमी पक्षी इतकेच काय ते त्याचा आनंद घेत होते. अहो, आपण इथे आलोय? कधी आणि केव्हा आलो? किती सुंदर आहे हे सगळं इथे. खाली उतरली तशी वळख पटली की तो तिला कुठे घेऊन आलाय. मुळातच झाडांची आणि फुलांची आवड असणारी ती इथलं सौंदर्य पाहून आनंदीच नाही तर आनंदाने उड्या मार मारणार याची खात्री होतीच त्याला. ए lovely, it's my favourite place. तुम्ही इथे आणलं मला. मला खूप खूप आवडतं इकडे. Thank you, so so sweet of you. चला ना, आपण तिकडे जाऊया. इथे काय करतोय आपण? या ना लवकर. त्याला काही बोलूही न देता त्याच्या गालावर ओठ टेकवून आनंदाने उड्या मारत त्याच्या गुलछडी नामक फुलासा फुलपाखरू इतकी सारी फुलं पाहून उडायला पण लागलं. फुलाच्या ताब्यातून पळत इकडून तिकडे बागडत आनंदाने पाठून येणाऱ्या त्याला आवाज देत. चेहऱ्यावर भरमसाठ आनंद घेऊन पळत बागडत गिरक्या घेत पूर्ण माळरानाला फिरत होती. करण खुश होऊन तिला पाहत शांतपणे तिला आपल्या मोबाईलमध्ये कैद करत तिच्या मागे मागे फिरत होता. इतका वेळ वाट पाहत सत्कर्णी लागल्यासारखं वाटत होतं तिचा चेहरा पाहून. फुलासोबत त्याच्या फुलराणीचे पण सुंदर सुंदर फोटो काढत तिचा चेहरा मनात आणि मोबाईलमध्ये जतन करत होता. किती छोट्या गोष्टीत आनंद होतो तिचा. लग्न झाल्यापासून तिला पाहत होता तो. त्याला नेहमी नवल वाटायचं तिचं. त्याचा स्टेटस, पैसा, प्रसिद्धी सगळं काही माहीत असून पण आजपर्यंत कधीच कसली मागणी केली नव्हती तिने त्याच्याकडे. जे आहे त्यात खुश राहायचं, सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न असायचा तिचा नेहमी. इतर मुलींसारखं कोणत्याही अवाजवी खर्च, शॉपिंग, डिमांड असं काहीच नव्हतं जे की तो सहज पुरवू शकला असता. पण हे रसायन खरंच काही वेगळंच होतं, ज्याला खरंच माणसांची संपत्ती. अहो, तुम्ही आधी का नाही सांगितलं मला आपण इथे येणार आहोत ते?
सगळं बागडून झालं तशी ती त्याच्याजवळ येत. का? काय करणार होतीस तू? आणि आधीच सांगितलं असतं तर हा आनंद कसं पाहायला मिळाला असता मला? तो तिला जवळ घेऊन विचारत. आधी सांगितलं असतं तर मी छान रेडी होऊन आले असते ना, त्या सिलसिला मूवी मधल्या रेखासारखी. तुम्ही पाहिलं ना, ती त्या गार्डनमध्ये किती छान रेडी होऊन आली होती. मी पण आले असते तशी. मग तुम्ही मला उचलून असं गोल गोल फिरवलं असतं. आपण दोघांनी त्या झाडाखाली बसून छान फोटो पण काढले असते. माझी बकेट लिस्ट मधली एक विश होती ना ही. आता कशी पूर्ण होणार? मी तर ना नाईट ड्रेसमध्ये आहे. स्वतःच्या ड्रेसकडे पाहून ती निरागसपणे त्याला सांगत. हो, ही विश होती तुझी? मला कुठे माहीत होतं. पण हरकत नाही, मला चालेल नाईट ड्रेस मधली आळशी रेखा. चल काढूया फोटो. त्यानं सांगितलं तशी तिची कळी आणखीनच खुलली. तिला जसे हवे तसे सगळे दोघांनी फोटो काढत त्यांचा आनंद घेतला. थोडं फिल्मी होतं, पण या आठवणी होत्या छान आयुष्यभर लक्षात राहण्यासारख्या. अहो बस बस, उतरा ना खाली, मला चक्कर येते, सोडा ना. त्याने तिची गोल गोल फिरण्याची विश पूर्ण केली तशी ती वरडत. झालं सगळं मनासारखं? नमुना आहेस तू नुसती, सिलसिल्याची रेखा म्हणे. तिला तसंच उचलून त्यांनी गाडीजवळ आणलं आणि गाडीच्या बोनेटवर बसवून तिचे गाल ओढत. अहो पण आपण इथे का आलोय? तुम्ही सांगितलंच नाही. सगळं करून झालं तशी ती त्याला विचारत. तू वळख का आलोय? तिच्या दोन्ही बाजूला गाडीवर हात ठेवून तिच्या समोर येत तो. मला माहितीये इथे का आणलत. तुमच्या मनातलं काही सांगायचं असेल तुम्हाला तेव्हाच तुम्ही मला असे बाहेर दूर एकांतात घेऊन येता, हो ना? त्याच्या डोळ्यात पाहून ती उत्तर देत. सगळं कळतं ना तुला? तिच्या नाकावर नाक घासत हसून तिला पाहत. काय सांगायचं होतं तुम्हाला? सांगा ना. त्याच्या डोळ्यात पाहत विचारत ती. एखादा क्षणभर तो तसाच शांत तिच्या चेहऱ्यावर चेहऱ्याला पाहत उभा राहिला. आपल्या ओंजळीत तिचा चेहरा घेऊन अलगद दोन्ही गालावर आणि माथ्यावर त्याने ओठ टेकवले तशी ती बंद डोळ्यांच्या आड त्याला अनुभवत अधीरतेने त्याला ऐकायची वाट पाहत बसली होती. खुशी, ती डोळे मिटून शांत बसून होती तसा तो तिच्या गाली अंगठा फिरवत तिला आवाज देत. खूप काही सांगायचं तुला. कुठून सुरुवात करू कळत नाहीये. आज हे हृदय बघ ना किती जोरजोरात धड धडधडतंय. इतके दिवस जपलेले गुपित तुला सांगायचं आज त्याला. त्याचे सापडलेले उत्तर ऐकायचे आज तुला.
खूप प्रश्न विचारले ना या मनाला, खूप रोखलं, खूप समजवलं, पण काहीच उपयोग नाही झालं. सगळ्याचं उत्तर शेवटी एकच मिळालं, हे प्रेमात पडले तुझ्या. त्याचा एक एक शब्द बासरीच्या सुंदर सुरांसारखा कानातून मनात शिरत होता तिच्या. शेवटचं त्याचं वाक्य कानी पडलं तसं मनावर कोरल्या गेल्या त्या वाक्याला पुन्हा पुन्हा ऐकण्याचा मोह झाला. तसे तिने डोळे उघडून समोर त्याला पाहिलं. काय म्हणाला तुम्ही? पुन्हा सांगा ना. आनंदाने डोळे भरले तशी ती त्याला विचारत. खूप खूप प्रेम आहे माझा तुझ्यावर. तुमच्या प्रेमाची निशाणी आणि ठप्पा दोन्ही लागलाय आमच्या हृदयावर. कोणत्याही निवडणुकीशिवाय बिनविरोधात निवडून आलं हे तुमच्या प्रेमात. आता या हृदयावर सत्ता फक्त आणि फक्त आमच्या होम मिनिस्टरची. पुढच्या पाच वर्षाकरताच नाही तर पूर्ण आयुष्यभरासाठी आमचं एकच सरकार आता, गुलछडी सरकार. अहो. आनंदाने तिचा हुंदका बाहेर पडला तसं तिच्या कपाळावर त्याने ओठ टेकवले आणि तिचे डोळे पुसत पुढे बोलू लागला. हो, माझं पहिलं प्रेम आहेस तू. अनोळखी नात्याची आपली गाठ इतकी घट्ट कधी झाली कळलंच नाही. एकमेकांच्या विश्वासाचं आणि मनाचं कनेक्शन कधी जुळलं कळलंच नाही. एकमेकांवर हक्क गाजवत आपलं नातं पक्कं कधी झालं तेही कळलंच नाही. बोलणारे काटे जरी मी असलो तरी सुकावणारी फुंकार तू आहेस. गुलकंद जरी मी असलो तरी त्याचा गोडवा मात्र फक्त आणि फक्त तूच आहेस. म्हणून या गुलाबरावाला केव्हाचा सोडू म्हणून या गुलाबाला केव्हाही सोडू नको. अर्थहीन होईल जीवन या गुलछडीशिवाय. त्याच्या एका एका वाक्यासरशी डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटत फुटत त्याला पाहत होती ती. त्याच्या त्या बोलण्यावरून काय व्यक्त व्हावं क्षणभर न सुचता मेंदू बंद पडला की काय वाटत होतं. इतका गहिरा अर्थ त्याच्या नात्याचा खूप छान शब्दात मांडत होता त्याने. धगधगत्या आगीवर पाण्याचा शिंकारा होऊन क्षणात ती शांत व्हावी तशीच काहीशी शांती वाटत होती मनाला. आनंद, आनंद आणि फक्त आनंद इतकाच ओसंडून वाहत होता चेहऱ्यावरून. This is for you. एका धक्क्यातून सावरत नाही तर पुढचा धक्का देत त्याने आवाज दिला. हे काय आहे? त्याने एक गिफ्ट पॅक तिच्या हातात ठेवला तशी ती विचारत. One more special things. डोळ्यांनी खोलून पाहण्याचा इशारा करत तो. त्याला एक नजर पाहून तिने अलगद त्या बॉक्सची रिबीन खोलली आणि पॅकिंग उघडलं. गिफ्ट पाहून तिची रिॲक्शन. आवडलं? अहो, वेड लागलंय तुम्हाला? हे काय आहे? प्लॅटिनम गोल्डचं हिरेजडित हार्ट शेपमधलं गुलाबाचं पेंडंट असणारं मंगळसूत्र होतं तिच्या हातात. एक नजर त्याला पाहत हातातलं गिफ्ट पाहून हळूच खाली उतरली ती. अहो, डायमंड आहे हे, किती महाग दिसतंय. तुम्ही हे. शू, माहितीये मला हे डायमंड आहे. मीच बनवून घेतलंय. हेच आवडलं होतं ना त्या दिवशी तुला ज्वेलरी शॉपमध्ये? हो, आवडलं होतं, पण अहो किती महाग आहे हे. तुम्ही हे कशासाठी? आणि एक मिनिट, हे तर चैन आणि पेंडंट होतं. तुम्ही मंगळसूत्र कसं? आणि तुम्हाला कसं माहीत मला आवडलं? मी तर पुन्हा बावरून त्याला पाहत आसव गाळत त्याला प्रश्न विचारत ती. तू तर काहीच नाही सांगत, पण मी ओळखलं आणि या चैनला हे काळे मणी लावून त्याचं मंगळसूत्र बनवून घेतलं. त्या शॉपकीपरला सांगितलं, लावा बाबा चार काळे मणी या चैनेला. आमच्या गुलछड्याला नाही आवडणार त्यांच्या गुलाबाला कुणाची नजर लागलेली. आत्ता कसा सेफ आहे ना? आत्ता कसा सेफ आहे ना त्यांचा गुलाब? आणि महागच म्हणशील तर हो, खूपच महाग आहे. पण डोंट वरी, आयुष्यभर इन्स्टॉलमेंट तुलाच भरावे लागणार आहे त्याचे. माझ्यावर खूप खूप प्रेम करून, मला गोड गोड खाऊ घालून, माझे सगळे लाड पुरवून, म्हणून तर इतकं महागाचं घेतलंय. कोणताच व्यवहार आम्ही तोट्याचा नाही करत. आज पाडवा आहे ना, त्यासाठी आणलं होतं हे गिफ्ट. तुझा पहिला सण, पहिला पाडवा म्हणून स्पेशल गिफ्ट. कसा वाटला? स्पेशल आणि मेमोरेबल झाला नाही झाला की नाही? रिझल्ट सांगा. तिचे डोळे पुसत तो विचारत. अहो मी अहो मी न बोलता तशीच त्याला घट बिलगली आणि हसून हसून रडायला लागली. तोही तसाच तिला बिलगत मनमोकळं रडू देत होता. बास बास, शांत हो. आळशी रेखाच बरी होती ही शेंबडी नको मला. तिला दूर करत तो विषय बदलत. मे आय? बॉक्समधलं मंगळसूत्र तिला घालायची परमिशन मागत तो. हम्म. पहिल्यांदा तिच्या गळ्यात जे हे जेव्हा बांधलं तेव्हा ना तुझी परमिशन घेतली ना तुला विचारलं. तेव्हा एक दडपण ही मनावर तुझ्या गळ्यात हे घालताना. पण आज तसं नाहीये. आज फक्त आणि फक्त प्रेम आहे मनात हे बांधताना. आजपासून हे हृदय आणि या हृदयातला हा गुलाब फक्त तुमचा आणि तुम्ही फक्त या गुलाबरावाचे. तसा स्टॅम्प लावलाय तुमच्या गळ्यात आम्ही. तिच्या गळ्यात घालून झालं तसं एका एका मणीवर ओठ टेकवत शेवटी त्या गुलाबावर ओठ टेकवले त्यांनी.
आजच्या या सुंदर निसर्गाच्या आणि उजळणाऱ्या सूर्योदयाच्या साक्षीने खूप मोलाचा क्षण दिला होता त्यांनी तिला, जे आयुष्यभर विसरणं शक्य नव्हतं. या सुंदर क्षणाला अजून सुंदर बनवत दोघांनी गोडाचा आस्वाद घेत हा क्षण भरभरून जगत आपल्या प्रेमाची छाप सोडली होती त्या सुंदर जागी. आता कोणाला काही बोलायचं नव्हतं की काही ऐकायचं नव्हतं. फक्त घडलेला क्षण अनुभवत एकमेकांमध्ये हरवायचं होतं आणि तेच करत होते दोघे. काही काळ सोबत घालवून चेहऱ्यावर आसमानी आनंद घेऊन दोघेही परतीच्या वाटेला लागले होते. गाडीत फक्त होते नजरेचे खेळ, हातात हात सुखावणारी शांतता आणि सोबतीला लागलेले सुंदरसं गाणं जे दोघांच्या मनाची गुंज सांगत होती. होम मिनिस्टर, चला, घर आलंय आपलं. आपल्याच धुंदीत असलेली ती गाडी पार्क झाली तरी तशीच बसून होती तसा तो आवाज देत. नेटकटे निघालेल्या तिला तो ओढून आवाज देत, देवा, ही आज काही तरी पोल नक्की घालणार. हिला पहिले रूममध्ये सोडून येतो, मग जिमला जातो. तो वरडून पण काहीच नाही झाल्यासारखी चेहऱ्यावर हसू घेऊन नुसती मान डोलवत त्याला पाहत होती. तसा तो तोंडून पुटपुटत. सकाळी पाचला निघालेले दोघे घरी साडेसातला पोहोचले होते. सगळे घर जाग सगळे घरातले जागे झाले होते. आत कुणी दोघांना असं पाहिलं तर प्रश्न नक्की विचारणार, तेव्हा हिने काही घोळ नको घालायला म्हणून तिला घेऊन निघालेला तो आजूबाजूला पाहत चालला होता. चला ना तुम्ही, तुमच्या मागे येते मी. मी एकटी नाही जाणार. अक्कांनी मला असं पाहिलं तर? दारातून आत डोकावणाऱ्या त्याला मागून ढकलत ती. नेहमीसारखं दादा वाकला अक्का देवघरात तर माई किचनमध्ये होत्या. आधीच उशीर झालेला तिला यायला, त्यात अजून बिनआंघोळीची नाईट ड्रेसमध्ये असं बाहेरून तिला येताना अक्कांनी पाहिलं तर सकाळ सकाळी काही खैर नव्हती तिची. इतकं काय घाबरते, जा पटकन रूममध्ये, कोण काही नाही विचारणार, जा लवकर, कुणी नाहीये. आत डोकावून पाहत तिला आत जायला सांगत तो. अहो नको, मी नाही जात, तुम्ही चला ना, मला आधीच उशीर झालाय आवरायला. ती त्याच्या मागे लपत. चल. हो माई. शिट, आवाज कशाला दिलाय, गप नाही बसता येत का? दोघे आत आले तसं माईने किचनमधून आवाज दिला तशी नेहमीप्रमाणे हाकेला ओ देणाऱ्या तिचं तोंड दाबून गप करत तो वरडत. आलात का दोघं? माई किचनमधून बाहेर येत दोघांना पाहत. माई, ते मी.
मी? अहो तुम्ही सांगा ना. माईंना पाहून काय सांगायचं या संभ्रमात असणारी ती त्याच्या मागे लपत त्याला बोलायला सांगत. माई, ते आम्ही दोघं मॉर्निंग वॉकला गेलो होतो, तिकडूनच येतोय. सकाळ सकाळी चांगला असतो ना वॉक म्हणून. करण केसातून हात फिरवत सांगत. हो का, नक्की वॉकच घेतला ना? माई गालात हसून दोघांना पाहत. हो माई, नक्की वॉक वॉकच घेतला. त्याच्या मागे लपलेली खुशी हळूच सांगत. बरं, चांगला असतो वॉक तब्येतीसाठी घेतलेला. बरं जा, लवकर आवरून घ्या, अक्काने पाहिलं तर रनिंग करायला लावतील. आणि हो, आज पाडवा आहे, छान उटणं लावून तयार करा तुमच्या इंद्रदेवाला. आणि तुम्ही पण छान अप्सरेसारखं तयार होऊन या खाली. औक्षण करायचं आहे ना, सगळे येतील थोड्या वेळात. भाऊबीज पण आहे आज. जा. माई हसून दोघांना पाहत. हो माई. माईने सांगितलं तशी ती लाजून एक नजर त्याला पाहत पळत वर निघाली. खुशी, अगं एक सांगायचं राहिलंच बघ. ती वर निघाली तशा माई मागून आवाज देत. काय माई? अगं पुढच्या वेळेस वॉकला जाशील तेव्हा चप्पल घालून जा हं. अशी अनवाणी नको जाऊ. तुमच्या इंद्रदेवाला हात दुखतील ना रोज तुम्हाला असं उचलून घेऊन जायला. माई एक नजर मागे करणला पाहत तिला सांगत. माईने सांगितलं तसे दोघं डोळे मोठे करून एकमेकांना पाहू लागले. तिने एक नजर खाली पायाकडे पाहिले आणि पुन्हा वर पाहून माईकडे पाहत डोक्याला हात मारून वर पळाली. आपण दुपारी बोलू, तेव्हा सगळं सांगते. खूप कामं बाकी आहेत आज. आमच्या इंद्रदेवाला उटणं लावून आंघोळ घालायचंय, औक्षण करायचंय. ओ उटणं आंघोळ ते पण यांना कसं जमणार ग मला. माझे तर हातपाय आत्ताच थंड पडलेत. करणदा, आज इतका उशीर जिमला? तब्येत ठीक आहे ना तुझी? करण करण खालून जिममध्ये आला तसा आधीपासून जिममध्ये असणारा अर्जुन त्याला पाहत. हम्म. करण आपल्याच नादात त्याला काही उत्तर न देता वर्कआउटला सुरुवात करत. करणदा, उद्या केव्हा निघणार तू? अर्जुन जनरल बोल बोलणं करत. हम्म. आपल्याच नादात पुन्हा एकदा करण तसाच रिप्लाय देत. ए काय रे, काय चाललंय तुझं? ते डंबेल्स आहे, तुझी बायको नाही इतका प्रेमाने पाहायला आणि हसतोय काय त्याच्यासोबत? हातात नुसते डंबेल्स घेऊन त्याला पाहत बसलेल्या करणला अर्जुन ऐकवत. हा काय? करण भानावर येत. काही नाही. अजून झोपेतून जागा नाही झालास का तू? डोळे उघडून बघ जरा. जिम आहे ही, तुझी बेडरूम नाही. त्या डंबल्सचा खिस घेशील नादात. अर्जुन त्याच्या बाजूला बसत. Very funny.
करण त्याच्या पानसट जोकवर डोळे फिरवून त्याला पाहत. फनी, काय चेहरा बघ तुझा, किती गुलाबी झालाय. असं वाटतच नाहीये तू आंघोळ केली नाहीये. किती फ्रेश दिसतोय. कुठे गेला होतास तू? अर्जुन चौकशी करत. कुठे नाही, तुझं काम कर तू, मला उशीर होतोय. अर्जुनपासून नजर चोरत करण त्याच्या शेजारून उठला आणि सायकलिंग वर जाऊन बसला. अर्जुन पुन्हा त्याच्या कामात लागला होता. त्याचं लक्ष नाही पाहून खरंच खरंच साईडला असलेल्या मिररमध्ये त्याचं लक्ष नाही पाहून खरंच साईडला असलेल्या मिररमध्ये स्वतःला पाहू लागला. खरंच एकदम टवटवीत दिसत होता चेहरा. जिममध्ये उभा राहून सकाळचे तिचे फोटो पाहण्यात व्यस्त होते साहेब. Hot kiss, deep and long. सकाळचं तिचं त्याच्यावरचं बोलणं ऐकून स्वतःलाच हसू आलं त्याला. काहीही बोलत असते. काय करत असेल आता? अर्धा तास झाला, फक्त तिला न पाहून तरी पाहावंसं वाटतंय. जाऊ का? जातोच, माझं मन नाही लागत आज इथे. येऊन पण अर्धा तास झाला होता जिममध्ये, पण त्यातला पण अर्धा वेळ तिला आठवण्यात आणि पाहण्यात घालवला होता. शेवटी न राहून पुन्हा निघाला तिला पाहायला. अरे, आताच आला होता ना, लगेच निघाला पण? जाणाऱ्या करणला अर्जुन आवाज देत. हो, झालं माझं. त्याला न पाहता करण पळाला पण. देवा वाचव रे बाबा, काय काय होतं लोकांचं प्रेमात पडल्यावर. तो अन्याब्रो चांदणी दिवाना तर हा खुशी मजनू. भले भले पागल झाले या प्रेमात. मला नको पाडू रे देवा प्रेमात, असाच सुखी आहे मी. अर्जुन जाणाऱ्या करणला पाहून मागून बडबडत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ.